शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. अजून कोण उठले नाही आहेत. सूर्यदेवाचं दर्शन घ्या. हे बघा, आमच्या गावात ना भरपूर झाडं आहेत, भरपूर नारळ सुपारी भरपूर झाडं आहेत. त्यामुळे ना सूर्य <laughs> ऊन हे नाहीच, अजिबात ऊन नाही येत नाही. हे आमची विहीर बांधली नाही आहे अजून, बांधणार आम्ही, बघूया कधी शक्य होतंय. स्वच्छ क्लीन क्रिस्टल क्लीन पाणी आहे. तर मला आता ना जायचं आहे कुठे माहिती आहे, तर त्या दिवशी मी एक पाटलोड घेऊन आलेलो. तर त्या पाटलोडवाल्याचा ना जी पोच असते, रिसिविंग असते ना, ती त्याला हवी आहे. आणि तो त्या दिवशी मला त्या द्यायची होती, तर तो गेलेला कुठेतरी तीर्थयात्रेला गेलेला. तर त्याने फोन केला की मला हवी आहे. तर मी आता अरेंज कसं करतो आहे, तर मुंबईतनं एक गाडी भरून आली आहे, गोसावी. माझ्या एक ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल, गोसावी मला ह्याला दिसलेले, भेटलेले, जेवताना भेटलेले लोटे चिपळूण साईडला. तर ते मुंबईतनं गाडी भरून येत आहेत, तर त्यांच्याकडे द्यायला म्हणून जायचं आहे. तर आमच्या घरापासून हायवे, जो मुंबई गोवा हायवे आहे ना, तो वीस किलोमीटर आहे. तर काय आहे, मी ती पोच आता त्यां त्यांच्याकडे देतो, ते मग त्याच्याकडे देतील. तर पटकन फ्रेश होतो आता. आणि सगळी झोपली आहेत अजून, कोण उठलं नाही आहे. सकाळचे सात वाजलेत, <laughs> अजून उठली नाही आहेत कोण. मस्त वातावरण आहे, पटकन तयार रेडी होतो आणि मग आपण कुडाळला जाऊया, बाईकने जाऊया. चला, काय बनवलं नाश्त्यात?
चिकन, सकाळी सकाळी चिकन आणि
सकाळी सकाळी काय
चिकन बनवलं.
काय यांची बघा, उठल्या उठल्या झलपट्टा बघतो. Good morning, good morning. या, गुड मॉर्निंग. ते नको हात लावू, त्याला नको हात लावू.
हे बघ.
काय आहे?
हा.
काय आहे ते? ओढून काढू नको. ते राजू काका आले, चल चल बाहेर जाऊया, चला बाहेर जाऊया.
बघ.
बोलो बोलो गेलो का ते जळ वाढलं.
कोण आले? राजू काका आले. राजू काका गुड मॉर्निंग म्हण राजू काकांना.
ता काय शूटिंग केलंस तर आता आमका कसा काय इलाज ना आला पण.
हां, गुड मॉर्निंग म्हण. गुड मॉर्निंग काका, गुड मॉर्निंग.
हय.
हे राजू काका दूध घेऊन आले आहेत आमच्या घरी.
हे
<laughs> चला पटकन नाश्ता करूया आणि आपण कुडाळला जाऊया. आई नाश्त्याला बघा काय, सकाळी सकाळी चिकन, चिकन आणि चपाती. अरे ये खायला चिकन. तू खातो? काय दाखव? नाही दाखवायचं काय नाही. तू खाणार की सांग? काय दाखव? पाणी बघितलं सुरू आहे. पाणी
ए पप्पा हे बघ.
हे बघ काय आहे, काय आहे सोना ते?
सूट
माईक आहे, माईक तो
माय
मोबाईलला लावलाय तो.
दाखव.
नाश्ता करतो मग आपण पटकन निघूया. साडेनऊ वाजले.
ए पप्पा घे, पप्पा घे,
पप्पा घे नको. तू कुठे येतोयस?
ए पप्पा घे,
<laughs> मी नाही जात कुठे.
पप्पा घे,
जाऊन येतो कामावर, जाऊन येतो कामावर.
घे, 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 घे.
<laughs>
मांजरे करायच्या
का
पण एकोणतीस तीस तारखेक सुरू करूची होती ना.
मांजरेकाच्या मान्यन बाहेर
हा चला चला.
पण ते बघ हा पाण्यात बारीक राहते.
बघ आधी बघ आणि त्यांका सांग अडायला ना आणि जाऊ मिळतात माका वीस रुपये द्या म्हणून सांग.
होय होय. हा <laughs> अरे आमच्याच गावात शूटिंग चालू आहे आणि आम्हीच पैसे देऊ गए.
सांगायचे.
<laughs> ते हा हा ओके.
घेऊ वय सांगतो ती.
काका सांगतायत तिकडे त्या साईडला शूटिंग सुरू आहे आमच्या गावात. हा ते सांगायचं राहिलं, आमच्या गावात बऱ्यापैकी बऱ्याच मूवी म्हणजे बऱ्याचशा मराठी हिंदी मूवीचं शूटिंग सुरू असतं, हे सांगायला विसरलो मी तुम्हाला. तर तेही दाखवणार मी, म्हणजे कुठे कुठे म्हणजे कुठच्या पिक्चरचं शूटिंग कुठे काय झालंय, कुठचा शॉट, सगळं सगळं सांगणार मी तुम्हाला. तर आता मी आता मी जातोय कुडाळला, ते पोच द्यायला जाऊया आपण. तर पोच आहे, मी गाडी वॉशिंग सेंटरवर ना तिकडे लावली आहे, तर तिथे जाऊया, ती पोच घेऊया आणि तिथून मग कुडाळला. ह्याला एक राऊंड मारून आणतो इथेच जवळच. तुझी जागी आहे का?
घे आई, आई घे, आई घेणार ते बघतो. ह्याला एक राऊंड मारून आणतो, नाहीतर हट्ट करत राहणार. चला जाऊया. आयांशला घेऊन सुचिता तिकडे गेले, नाहीतर हट्ट करत राहणार. त्याला एक राऊंड मारून आणला. आता चला पटापट गाडीकडे जाऊया, ती पोच घेऊया आणि मग तिथून कुडाळला. कुडाळवरून जाऊन येतो आणि नंतर तुम्हाला ना ते घर दाखवतो तुम्हाला आणि कोणत्या पिक्चरची शूटिंग सुरू आहे तेही सांगतो तुम्हाला. चला आधी कुडाळला जाऊन येऊया. बघा किती व्हॅनिटी व्हॅन लागल्यात, खूप सारे व्हॅनिटी व्हॅन, जनरेटर, सगळा सेटअप घेऊन ते लोक येतात इकडे. तर एक एक ब्लॉग स्पेशल ना आमच्या गावात कोणत्या कोणत्या मूवीचं शूटिंग झालंय त्यावर स्पेशल मी एक ब्लॉग बनवेनच. भरपूर म्हणजे डिसेंबर महिना झाला ना की ते मे महिन्यापर्यंत ना कंटिन्यू चालू असतं आमच्या गावात. आणि सुरुवातीला कसं झालं, सुरुवातीला सगळे लोक ना ते शूटिंग बघण्यासाठी गर्दी करायचे, पण आता शूटिंग सुरू आहे पण गावातला एक माणूस नाहीये, त्यांचे ते काय ते शूटिंग करतात आणि जातात, कारण आता इंटरेस्टच नाही. आता बरीच वर्ष झाली येतच असतात ते लोक. माझी गाडी ना हे बघा इथे वॉशिंग सेंटरवर धुवा धुण्यासाठी लावली आहे. त्या गाडीतली पोच घेतो. ही बघा गाडी, जरा चावी द्या गाडीतलं एक पेपर घेऊचा. आई गाडीतली पोच घेतो आणि मग आपण इथनं निघूया. ही बघा इथे ठेवली आहे, ही नाही. आता एवढ्या लांब मला ही देण्यासाठी जावं लागतंय. चला पटकन देऊन येऊया. आता डायरेक्ट ना कुडाळला भेटतो मी तुम्हाला. चला पटापट जातो. बरोबर हायवेला पोहोचलो मी. हा आहे Mumbai Goa N H sixty six. तर ज्यांच्याकडे ती पोच द्यायची आहे ना ते येत आहेत. तर ते घरून निघाले, ते एक दहा पंधरा मिनिटात येतील. तर हा बरोबर पावणे दहाला मी निघालेलो घरून, आता साडे दहा वाजले, मी हायवेला पोचलो. जवळजवळ पाऊण तास लागला. त्यांची वाट बघतो, त्यांच्याकडे पोच देऊया. हे बघा ते आले, त्यांच्याकडे पोच देतो. अरे गोसाव्यांची गाडी, गाडी कोणाची?
ड्रायव्हर बदललो.
ड्रायव्हर घेतलं, ड्रायव्हर घेतलं.
गाडी गोसाव्यांची, ड्रायव्हर बघा कादर, कादर शेठ यांची पण सेम गाडी आहे माझ्यासारखीच.
तुझी पोच देऊसाठी.
आणि यांची ही पोच याच्याकडे द्या, हे पाणी बॉटल तुमची.
अरे वा,
हा, गरम झाला. आभारी आहे ना.
आता हो, आता लक्षात दिला माझ्या, तुमका काहीतरी घेऊन येऊ आता नाश्ता बिष्टा. आता या घराकडनं चपाती बिपाती.
जाऊ जाऊ जाऊ,
नाश्तो बिष्टो दाबून केलेलो.
हा आता लक्षात दिलं माझ्या, लक्षात
नाश्ता बिस्ता नको. तू त्या तू त्याका फक्त फोन कर. हा,
हा त्याका फोन करतोय.
तो येतो ते भाडा असला तो विचार त्यांच्या
तुम्ही का यांच्या बरोबर
आणि ते- त्याचा ते- त्याचं काय भाडा असलं सांग, चार सांग.
गाडी ते लावले पुढा खाली करून.
असा आता लगेच भरूचा.
हा सांग.
आता एक नवा शिवा भाडा येईल आता.
हो, आज भरतंय भरतंय सांग.
हा हा बरं का, मी नंबर बिंबर सगळा देते तुमका.
आता भरतंय, ताबडतोब भरतंय.
थांबा थांबा, नंबर देते. मी बोलतो यांच्याशी आणि आपण मग घरी जाऊया. चला चला, त्यांच्याकडे पोच दिली, आता मी जातो. चला चला, द्या हा आठवणी. Bye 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 bye. चला, यांच्याकडे पोच दिली. आता सगळी कामं. अरे देवा, चावी रे खय, ही बघ चावी हय पडली. माझ्या पॅन्टीचं किसच फाटलं. पंप रिपेरिंगला दिलेला, त्यांच्याकडे आलेलो, पण पंप काय झाला नाहीये. चला आता काय राहिलंय, आता काय, आता आता काही काम नाही आहे, आता डायरेक्ट घरी जाऊया. चला.
नाही नाही माझी मुली
थंयसर हा, थंयसर हा,
थंय टाकते मी मेवणी.
संध्या संध्याकाळचे तर क्यू आर कोड ठेवायचो गुगल पेचो. <laughs>
आमका नाही व्यापाराचे पैसे दिवचे लागतात मरे, म्हणून आम्ही करू.
हा बरोबर. इथे वाटेत ना तिसरे घेतलेत, तिसरे नाही मुळे ना, मुळे मुळे घेतलेत घरी. वाटेत ना सुचिताने ना मगाशी कॉल केलेला, येताना काहीतरी मासे घेऊन ये म्हणून, पण मासे नाही भेटले त्यांच्याकडे. मासे करली होती, करली काय मला नाही आवडत, तर मुळे घेतलेत. अजून काय नव्हतं त्यांच्याकडे, सुंगटं होती, तर मुळे घेतलेत. मुळ्याची आज मस्तपैकी <laughs> मुळ्याची चटणी करणार. चला जाऊया घरी. ए गण्या येऊ ना. हे बघा, हे यांनी माका सांगलेल्यान सकाळी माझी गाडी धुतय म्हणा, अजून गाडी धुतली नाहीये बघ छत्रपतीने. <laughs> काय काय नाही नाही, संध्याकाळपर्यंत ती आराम. हो ठीक आहे ठीक आहे, चल. एक सांगायचं म्हणजे मुंजा मूवी बघितला का तुम्ही? मुंजा. तर मुंजाचा जो गावात येतात बघा बसने ती लोक, तो गावातला जो सीन शूट झाला होता ना तो इथे झालेला. हे बघा, हे लक्षात ठेवा. मी इथे गाडी धुवायला दिली आहे, इथे याच्या समोरच इथे शूट झालेला तो. इथे बस येऊन थांबते आणि ते लोक इथे उतरून जातात. तशी बरेचशी ठिकाणे आहेत जी म्हणजे आमच्या गावात मूवीची शूटिंग होतात. हे बघा, हा जो चढाव दिसतोय ना, इथे टाइमपास टू जो पिक्चर आहे ना, त्या टाइमपास टू पिक्चरचा तो शाकाल एम ए टी घेऊन येतो बघा, त्या एम ए टी घेऊन येतोय तो सीन इथे शूट झालेला. असे कितीतरी जागा आहेत जे मी तुम्हाला दाखव दाखवू शकतो. अजून एक मुंजा पिक्चरचं शूटिंग झालंय, ते अजून एक आमच्या घराच्या बाजूला थोडंसं शूट, एक दोन शॉट तिथे शूट केले. हे बघा गाड्या बघा किती आहेत, बाप रे. अशा गावात आमच्या गाड्या कधी बघायला भेटत नाहीत. किती गाड्या लागल्या आहेत बघा, संपूर्ण गाड्या लागल्या आहेत. व्हॅनिटी व्हॅन इथे जनरेटर ठेवून इथून लाईटची सप्लाय केली आहे. काहीतरी घराच्या आतमध्ये शूट चालू आहे हो. तेव्हा सीन सुरू आहे. गावातला एक माणूस नाहीये बघण्यासाठी. <laughs> चला चला घरी जाऊया आपण. त्यांचं काही चा- दिवसभर सुरूच असणार. इथे शूटिंग चालू आहे म्हणून गावातला माणूस बघायला म्हणून एक माणूस तिथे शूट करायला नाही, म्हणजे बघ बघण्यासाठी नाही. लोक कंटाळली आहेत, कारण काय बघणार त्यांना सांगा बघूया. रोजचंच आहे हे, रेग्युलर येतच असतात. एक दिवस नवीन असताना सगळे जाऊन बघायचे तिथे की काय चाललंय, कसं शूटिंग होतं. आता सगळ्यांना माहिती आहे, एकच शॉर्ट तो दहा पंधरा वेळा ते लोक घेतात. काय तेच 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 बघून कंटाळा येतो. आणि आता मी विचारलं कुठच्या मूवीचं शूट चालू आहे, तर नवीन कुठचा तरी मराठी मूवी येतोय दशावतार म्हणून, तर त्या मूवीचं शूट चालू आहे. असे बरेच पिक्चर येतात जे कधी कधी थिएटरमध्ये पण लागत नाही, म्हणजे फक्त शूट होतात. मागे इथे जवळजवळ महिनाभर शूटिंग चालू होतं. कुठचं काय माहिती, तो प्रिय प्रिय प्रियदर्शन जाधव त्याने डायरेक्ट डिरेक्ट केलेला मराठी मूवी आहे किरकाटा किर कुठचं ते, पण तो रिलीजच झाला नाही. म्हणजे जाऊ कितीतरी एवढा मोठा खर्च करून पिक्चर रिलीज होत नाही, म्हणजे विचार करा. <laughs> हा बघा, हा बघा यांची कसा धावत येतोय. अर ये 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 ये, अरे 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 अरे, चप्पल नाही घातली काय? ये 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 ये. अरे बापरे, अरे मी हे ते बघ काय आणलंय मी, काय आणलं, हाऊ आणले ते बघ, तिसरे आणले तिसरे. कसं धावत आला बघा. कुठे जाऊया? तिकडे जाऊया. हो, मी याला एक राऊंड मारून आणतो, ऐकणार नाही नाहीतर खूप हट्ट करतो फिरायला, खूप हट्ट शोना माझा. फिरायला जाऊया, मला पाहा दे एक बघूया. काहीच नाही, काहीच नाही. <laughs> हा दशावतार, अं, तिकडे ना दशावतार मूवी मी आता गेलेलो तिथे, तर उगाच तिथे शूटिंग वगैरे करायला देत नाही ते, सिक्युरिटी असतात ना ते सगळे गार्ड लोक आहेत, म्हणजे शूट ते अगोदर रिव्हील करत नाहीत. तर दशावतार मूवीचं शूटिंग सुरू आहे. प्र- दिलीप प्रभावळकर आले आहेत, त्याच्यानंतर अं, महेश मांजरेकर, प्रियदर्शिनी अशी खूप खूप लोक आहेत. शूटिंग सुरू आहे बऱ्यापैकी. चला मी आजचा हा ब्लॉग इथेच संपवतो. जेवण केलं आहे, तिसऱ्याची आमटी केली आहे, खुब्याची, जेवतो. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.
चल, ये नको, ये, ये.
लाईट गेली.
बाबा भयंकर रे. हे सगळं ह्याच्यासाठी केला, भाजीसाठी.